यानंतर बाबांचे सेवक देवेंद्रजी वंजारी हे आम्हाला थोडक्यात अनुभव मार्गदर्शन करतील अशी मी यांना विनंती करतो.
आपण सर्व भगवंतानी बाबाला प्रणाम करून भगवान बाबा हनुमान जी को पण मान त्यागी बाबा जुमदेव जी को पण परमात्मा एक परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ टिमकुते नागपूर, नागपूरच्या वतीने बाबांच्या आदेशाप्रमाणे आज मयूरदादा वानखडे यांच्या घरी नुकतंच नवं हवन कार्य पार पडले. त्यानिमित्त एक भगवत कार्याची चर्चा बैठक घेण्यात आली आहे. हा चर्चा बैठक म्हणजे शरण भगवान बाबा हनुमानची उपस्थित भगवंताला माझा प्रणाम. मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेव सुद्धा उपस्थित बाबांना सुद्धा माझा प्रणाम. बाबाच्या खांद्याला खांदा लावून आपल्याला सर्वांना प्रेम देणारे मातोश्री आई उपस्थित आईला सुद्धा माझा प्रणाम. आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष अनिल भाऊ गुरमुरे यांना सुद्धा माझा नमस्कार. झुल्लर परिसरामधले मार्गदर्शक मुरलीधर भाऊ ठाकरे यांना सुद्धा माझा नमस्कार. नेरी परिसरमधून शामराव वंजारी मार्गदर्शक यांना सुद्धा माझा नमस्कार. मोवाडी परिसरमधून आलेले मार्गदर्शक बलवे काकाजी यांना सुद्धा माझा नमस्कार. घोरपडवरून आले मार्गदर्शक त्या भाऊला सुद्धा माझे नमस्कार. सर्व सेवक आणि सेवकीन, सर्व मार्गदर्शक मंचक उपस्थित, सर्व खाली बसलेले सेवक सेवकिनी, बाहेर आले पाहुणे मंडळी, सर्वांना माझे एक साथ नमस्कार. ही चर्चा बैठक 4 तत्व 5 नियम आधारावर सुरू आहे. आज मला संचालक साहेबांनी थोडक्यात अनुभव विचारला, मी त्यांचा फार आभारी आहे. पहा, अनेकामध्ये असताना आम्ही खूप असं दुःख होतं आमच्या इथं. आमच्या आई वडील सांगायचे का आपल्या घरी खूप दुःख आहे, पण दुःखाचे निवारण करण्यासाठी आई वडिलांनी खूप असं प्रयत्न केलं, पण कुठे त्यांना वेश यायचा नाही. एक माझी बहीण होती 15-16 वर्षाची, त्यांच्या मागं सुद्धा वैधानी लावलं होतं, ते सुद्धा मरण पावली. पण आई वडिलापाशी पैसा नव्हता. एखाद्या जाणत्याला आपण ना घरी बोलवलं तर जाणता काय करत होता, तांदूळ घुमवायची.
2 किलोचा कोंबडा, 2 लिटरच्या दारूचा बंपर त्या आपण वैद्याला देत होतो. आणि वैद जेव्हापर्यंत तुमच्या गंजामधलं मटण सरत नव्हतं, जेव्हापर्यंत दारू सरत नव्हती, तेव्हापर्यंत तुमच्यावर दुःख येत नव्हते. वैद जेव्हा आपल्या घरून आणि चप्पल घालून जे पाठीमागे फिरला तर परत दुःख येत होते. म्हणजे वैद्याला असं वाटत होतं का खरं आपण इथून आणि जे निघून गेलो तर आपल्याला अजून बलवान, अजून आपला फायदा होईल, हे त्यांनी काम केले. पण कुठे आपला थारा लागला नाही. हो विचार आला आपल्याला का असा का करायचं आपण? आपण हिंदू धर्माचे देव सोडून सुद्धा आपण मुसलमानाच्या दर्ग्यावरून सुद्धा आपण माथा टेकवला, तिथे सुद्धा आपल्याला आराम मिळाला नाही. पण आता महान त्यागी बाबा जुमदेवजी हा कलियुगामध्ये जन्म घेतला आणि महान त्यागी बाबा जुमदेवजी नागपूर टिमकी शहरामध्ये जन्म घेतला नसता, सरस्वती आईच्या पोटाशी जन्माशी आले नसते तर तुम्ही आम्ही ह्या ठिकाणी दिसलो नसतो. महान त्यागी बाबा जुमदेवजी, माणूस जन्माशी येतो, किती वर्ष जगला याला महत्वाचे नाही, त्याने काय काम केले, कोणते कार्य चांगले केले हे महत्वाचे आहे. महान त्यागी बाबा जुमदेवजीनं सतयुगामध्ये चांगले कार्य केले असेल म्हणून या कलियुगामध्ये महान त्यागी बाबा जुमदेवजी हे पदवी मिळाली. आणि बाबांनी आपले स्वतःचे दुःख दूर केले. पण ह्या जगामध्ये माझे मुलगा मुलगी कितीतरी आहे, ताणल्याला पाणी, भुकेल्याला अन्न हे द्यायचे काम बाबांनी सांगितलं आपल्या सेवकाला. पण आपण जेव्हा आपण मार्गामध्ये जातो, आज आमच्या घरी मार्ग घेतला आईवडिलांनी, अगरबत्तीच्या मार्ग म्हणून आम्ही पहिले प्रसिद्ध होता. पण आई वडील विचार करायचा का खरं का भगवंताच्या चरणी गेला सुख समाधान मिळेल का, ह्या खूप मोठा विचार होता. आणि आमचे आई वडील गरीब, वडील नोकरी करायचे 400 रुपये महिन्याला शेतामध्ये, आई रोजमजुरी करायची, अर्धा किलो तांदूळ खंडा आणायच्या, एक पाव खंडा आणायच्या, आम्हाला मला चार जेवण द्यायचं. मी सुद्धा हा माईक सावर बोलतो मी, माझ्या आई वडिलांनी मार्ग नसता घेतला, मार्ग घेतल्यानंतर माझे वडील तर सर्वशी निघून गेले, आई बी निघून गेली. पण आई वडिलांनी जो मार्ग नसता घेतला तर आज ह्या मार्गात मी राहिलो नसतो, कुठे राहिलो असतो, खालती राहिलो असतो, वरती राहिलो हे मला स्वतः माहीत नाही. पण खरंच तुम्हाला सांगतो, आई वडिलांनी जसं आपल्याला जन्म दिले, आई वडिलांचे कर्तव्य आहे का माझा मुलगा एक तरी चांगला बनला पाहिजे. बांधवांनो, सुट्टीच्या दिवशी 7 वर्ग शिकलो, जास्त काही शिकलो नाही. तुम्हाला वाटत असेल ना खूप शिकलाय, परिस्थिती नव्हती आपली वाली.
सुट्टीच्या दिवशी रोजाने जायचं, 3 महिने गाई राखल्या, 400 रुपये महिन्यानं. खूप असं मेहनत केली, कष्ट केले, पण भगवंताची कृपा आपल्या मान होती. वडील गेले, आई गेले, आपण एकटा राहिलो, पण आपल्या याच्यावर आपण ना खूप काही असं केलं. लग्न केलं आपण 18 वर्षी. तुम्हाला सांगतो सेवकांनो, 18 वर्ष मुलगा तर लग्न करत नाही, पर्याय नसल्यामुळे आपल्या 18 वर्षी लग्न केलं आपण ना. एक मुलगा आणि मुलगी आहे मला आता. माझी मुलगी असं खूप असं सुंदर मार्गदर्शन करते, मी भाऊला माहीत आहे. पण या मार्गामध्ये आलो, मला चांगला रस्ता मिळाला, सेवकाचे मार्गदर्शन भेटलं. आज आपण चर्चा बैठकमध्ये आलो, अनेक प्रकारे सेवकाने मार्गदर्शन सांगला, अनुभव सांगितला, पण मी एका दुःखामधून सुखामध्ये आलो. आज माझ्यापाशी सर्वच काही आहे, काहीच कमी नाही, काहीच कमी नाही, कोणत्या गोष्टीची कमी नाही. शेतीवाडी घेतली मी 30-40 एकर, घरेदारं बांधले, 18 गाड्या माझ्यापाशी लहान मोठ्या सर्व. माझे काम आहे रेतीचे, आता तुम्हाला सांगतो. म्हणजे माझे नाव देवा वंजारी म्हणून प्रसिद्ध आहे. तुमच्या गावामध्ये सुद्धा मी रेती उचलली आहे. मी खूप काही असं केलं म्हणा, मला भगवंताने जेव्हा जेव्हा मी मागितलं तेव्हा तेव्हा दिलं. पण लोकांनी, आमची एकच गट होता गावामध्ये, पण राजकारणामुळे 3 पार्ट्या गेल्या आणि या 3 पार्ट्यामुळे आज गावामध्ये चकोले काकाजी एकीकडे, घोगडी एकीकडे, आम्ही एकीकडे, असं म्हणजे आपण ह्या मार्गामध्ये राजकारण टाकलं. जेव्हा राजकारणामध्ये सक्रिय झालो मी का आपल्याला इलेक्शन लढायचं आहे, तर तेव्हा मला सांगतो मी तुम्हाला सेवकांनो, माझ्या मित्रानं मला 11 वाजता घरून बोलून नेलं सकाळी. आणि आता जवळचा मित्र होता, मी त्याच्यासोबत चालला गेलो बसून आणि गावाच्या बाहेर 6 किलोमीटर अंतरावर गेलो गुमतेरा कॅनलला. आणि त्यांनी सांगितलं इथं बाथरूमला लागली म्हणे, थांबून म्हणे आपण म्हणे. म्हणलं ठीक आहे म्हणलं, थांबून म्हणलं, थांबलं. आणि अगोदर जाऊन आणि 4 जण तिथे तयार होते मला मारण्यासाठी. आणि जसं मी तिथे खालती गाडीच्या उतरलो तसे त्यांनी माझ्यावर झोपे टाकणे चालू केले. कोणी हात दाबून ठेवले, कोणी पाये. आणि फॅमिलीच माझ्या तोंडामध्ये एक बंपर दारू त्यांनी टाकला, एक बंपर दारू पाजली त्यांनी मला. पेत नव्हतो तरी एक बंपर माझ्या तोंडामध्ये दारू टाकली जाईना. आणि त्यांनी मेला म्हणून त्यांनी सकाळी 11 वाजता मारला मला. आणि मेला म्हणून एका पाण्याच्या खंतीमध्ये टाकून ठेवलं. आणि 6 वाजता जेव्हा बाया लोक शेतातून घरी जाऊ राहिले तेव्हा मला हात दिसला माझ्या त्यांना, तर त्यांनी कोणाच्या मुलगावरून पावायला गेले म्हणून ते गावामध्ये चर्चा आल्या. 7 वाजता मला गावातले लोक आले परिसरामधले, त्यांनी मला बेहोश होतो पुरा पडला, 3 दिवस होश नव्हता आला मला, ॲडमिट केलं होतं दवाखान्यामध्ये. पण हे भगवंताची कृपा होती. कारण माझ्याशी तुम्ही अन्याय केला, मी भगवंताचा सेवक होतो, बाबाचा सेवक होतो, म्हणून मला काही झालं नाही. मी आपल्या पत्नीला इलेक्शन लढवलं, ग्रामपंचायत इलेक्शन सरपंचासाठी, मी आपल्या पत्नीला सुद्धा निवडून आणलं. आणि 2 वर्षापहिले मी सुद्धा लढलो सरपंचासाठी, मी सुद्धा निवडून आलो.
काऊन का भगवंताची कृपा आहे, भगवंताची छाया आपल्यापर्यंत. महान त्यागी बाबा जुमदेवजीने सांगितलं, जर एखाद्या सेवकाची जर अनाथ करत असेल तर खरंच तो आपला भगवंत आपल्या पाठीमागे आपल्या सेवकाचे काय करेल हे आपल्याला माहीत होणार नाही. महान त्यागी बाबा जुमदेवजीने सांगितलं आपल्याला, हा कलियुगामध्ये जन्म घेतला पण आपला मानवधर्म अजून बी आपल्या सेवकाला कळत नाही. चंद्र सूर्य उगवला नसता तर आकाशाचा रंग बदलला नसता, चंद्र सूर्य उगवला नसता तर आकाशाचा रंग बदलला नसता, महान त्यागी बाबा जुमदेवजी या कलियुगामध्ये जन्म घेतला नसता तर तुम्हा आम्हाला हा मार्ग मिळाला नसता. आज हा मार्ग मिळाला म्हणजे आज पहा मार्ग नसता राहिला, आम्ही ह्या गावामध्ये आलो नसतो तर काकाजी लोळून सर इथपर्यंत नसते आले. तुम्ही कोण आम्ही कोण हे आम्ही कधी कोणाला ओळखू शकलो नसतो, पण बाबांनी आपल्याला हे ओळखी करून दिली आहे सेवक ह्या नात्यानं. हे एक चर्चा बैठक घेण्याचे कारण म्हणजे असं राहते का एक सेवक आपला शिकायला पाहिजे, नाही आता माईक आपला नव्हता, ह्या आमदार खासदार सरपंच पोलीस पाटील यांच्याच माईक होता, हे आपला नव्हता. पण आज आपला 5 वर्षाचा मुलगा असेल तो बी डेअरिंगनं मार्गदर्शन आपल्या माईक समोर करते का आपल्या बाबाची शिकवण आहे, भगवंताची शिकवण आहे. आणि बाबांनी सर्वांना कार्य समान दिले आहे. हे 12 खडी आहे, 4 तत्व 3 शब्द 5 नंबरची हे सर्वांनाच दिली आहे. असं नाही का कार्यकर्ता साहेबांशी अलग दिला आणि आपल्याला अलग दिला, काहीच दिलं नाही, सर्वांना समान दिला आहे. पण आई वडिलांनी खरं सांगतो, आई वडिलांची सेवा केली आपण ना तर खरं आपल्याला पुण्य भेटू शकते, मिळू शकते. जर आपण आज आपल्या आई वडिलांची सेवा नाही केली तर आपण उद्या येणारा आपला मुलगा असो, मुलगी असो, सून असो, आपली आपली सेवा करू शकत नाही. आज आपली मुलगी असेल, कोणाची सून होणार आहे, कोणाची सासू होणार आहे, कोणाची जाऊ होणार आहे, हे सर्वांना माहीत आहे. जर आपण ना कोणाची मुलगी आणली लग्न करू किंवा आपली मुलगी जर कोणाच्या घरी दिली, मला त्या ताईनं सांगितलं मार्गामध्ये आणि भाषणामध्ये सांगितलं, तेव्हा मी त्या ताईकडे पाहत राहिलो. ज्या त्या ताईला शिकवण होतं आई वडिलाच्या घरी, ते शिकवण इथं आहे. माझ्या मम्मी पप्पांना मला खूप साथ दिला म्हणे. घरमालकी नाव मला माहीत नाही, पण घरमालकीने मला मार्गदर्शन केला. त्याने सांगितलं तर जे मला आईवडिलाच्या घरी मी मम्मी पप्पा म्हणत होतो, ते इथे मी मम्मी पप्पा बनून आलो. कारण का त्यांच्या आईवडिलांनी त्या मुलीला शिकवण दिली, पण ते दुःख येणार होते ते आले त्यांच्यावरती. पण दुःखाचे निवारण करण्यासाठी त्याने प्रयत्न केले, पण एका भगवंताच्या चरणी आले तर खरंच त्यांचे दुःख दूर झाले. त्या बाईनं सांगितलं शौकीन ताईनं का खूप माझ्यावर दुःख होते, खूप काही होते, पण दुःखाचे निवारण करण्यासाठी कोणीच नव्हतं, पण एक भगवंत होता. भगवंताच्या रूपामध्ये तुमच्या जो फॅन चालू झाला घरच्यावाला, भगवंताच्या बाबाच्या रूपामध्ये भगवंत आला आणि खरंच तुमच्या घरच्या ज्या दिवशी तुम्ही ज्योत लावली त्या दिवशी खरंच तुमच्या घरच्या फॅन सुरू झाला. त्या फॅनवरतीच वैद्याशी जे लक्ष होती तुमच्या घरी, त्या फॅनवरती तात्पुरतं म्हणणं असं आहे, आपलं मनाचं तात्पुरतं का ह्या बाईला आपण वार दिला, वार मारून आलो वैद अनेकामधल्या बाईला, आणि जर या फॅन घुमला तर त्या बाईला काहीतरी थोडंसं समजन म्हणून तो फॅन त्याला बंदी दिली होती. तर वहीत वहीत म्हणजे तुमच्या होता, पॉवरफुल होता, पण त्या पॉवरफुलला तुम्ही दाबण्याचे कारण बाबांनी केलं का ज्या दिवशी जो तुम्ही भगवंताचे कार्य घेतले, ज्योत लावले, आपला हनुमान आणि भगवान बाबा आपला गदा घेऊन त्याच्या घरी गेला का आता जे केलं तू विसरून जा, आता काही तुझ्यापाशी राहिलं नाही. आमच्या भगवंतामध्ये बाबामध्ये खूप काही शक्ती आहे, ताकद आहे. हो, तुम्ही किती आमचे वार करा पण तुमचे वार आमच्या काही कामाचे नाही. हे बाबांनी कार्य केले, बाबांनी मानव धर्म जागवले, मानव धर्माचे कार्य दिले, सर्व सेवकाला दिले, तुम्हा आम्हाला दिले. आणि बाबांनी आपल्या सांगितलं आपल्याला माणूस म्हणून जगाचा एक अधिकार दिला, बाई म्हणून एक जगाचा अधिकार दिला. का बा आपण अनेकामध्ये असताना दारू प्यायची, याचे घरी बायकोले मारायचे, हे सर्व इथे बसलेले सर्व सेवक होते. ह्या मार्गात यायच्या पहिले सर्वांनी चेष्टा केली असेल, हे तर सर्वांनाच माहीत आहे. पण आपण जेव्हा जेव्हा चेष्टा करून तेव्हा तेव्हा मार्गात येऊ. निंदा करण्यावाल्याचे शेजारी राहते घर खाली, हे सर्वांना माहीत आहे. पण वेळ फार झाला आहे. मला संचालक साहेबांना दोन शब्द बोलण्याची संधी दिली होती, मी त्यांच्या आभार मानतो आणि सर्वाला इथे एकसाथ नमस्कार करतो. नमस्कार, नमस्कार.